नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य.
कोलकाता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने जालन्यात निषेध करत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली होती. तसेच जिल्हाभरात आज बाह्यरुग्ण विभाग बंद ठेवून या घटनेचा निषेध करण्यात आलाय. मेडिकल कॉलेजमधील पोस्ट ग्रॅज्युएट चेस्ट मेडिसिनच्या डॉक्टर विद्यार्थिनीवर ऑन ड्युटी बलात्कार करण्यात आला होता. त्यानंतर क्रूरपणे तिची हत्या करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनच्या जालना शाखेतर्फे आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. या मोटरसायकल रॅलीचा समारोप जिल्हा सामान्य रुग्णालय येथे करून जिल्हा सामान्य रुग्णालय ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालय येथे आल्यानंतर जिल्हा प्रशासनाला आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तसेच दिवसभर अत्यावश्यक आणि आपत्कालीन सेवेव्यतिरिक्त चोवीस तास वैद्यकीय सेवा बंद ठेवण्यात आल्या आहेत. यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशनचे जालना जिल्हाध्यक्ष डॉक्टर संभाजी मुंडे, सचिव डॉक्टर आनंद बोरीवाले, संजीवनी मल्टीस्पेशालिटी रुग्णालयाचे संचालक डॉक्टर बळीराम बागल, डॉक्टर शिवदास मिरकड, नवजीवन हॉस्पिटलचे डॉक्टर आशिष राठोड, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्यासह वैद्यकीय अधिकारी, नर्सेस आदींची उपस्थिती होती.
आम्ही देखील सहभागी आहोत. जे ड्युटीवर डॉक्टर आहेत सगळे ड्युटी कामावरती आहेत, पण काळ्या फिती लावून काम करते. पूर्ण दवाखान्यामधील आमचे क्लास फोर टू क्लास वनपर्यंत सगळ्यांनी कामावरती आहेत सेवा देण्यासाठी, पण काळ्या फिती लावून आम्ही काम करतोय आणि कलेक्टर सरांना निवेदन देण्यासाठी आमचे काही मोजके डॉक्टर घेऊन आम्ही जात आहोत I am एच्या मेडिकल फॅटर्निटीच्या.
जी कोलकाता येथे आपल्या डॉक्टर भगिनीवर जो अत्याचार झालेला आहे, अत्यंत निर्घृणपणे अत्याचार केल्यानंतर तिचा खून केलेला आहे आणि त्यासाठी तो जो आरोपी आहे तो एकटाच नाही आहे, तर त्या त्याच्या मागे जे गव्हर्मेंट आहे तिथलं ते पण आणि ती सर्व सर्व यंत्रणा जबाबदार आहे. आणि ह्या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आज आपण शिवाजी पुतळ्यापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत लाँग मार्च काढलेला आहे, साय मोटरसायकल रॅली काढलेली आहे आणि कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आपण त्यांचा जाहीर निषेध करतोय.
छत्रपती संभाजीनगर विभागाचे माजी विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. जालन्याच्या घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची माहिती त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. छत्रपती संभाजीनगर विभागाचे माजी विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मधुकर राजे अर्दड जालन्याच्या घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज मधुकर राजे अर्दड यांनी जालन्यात पत्रकार परिषद घेत त्यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा बोलून दाखवली आहे. प्रशासकीय सेवा पार पाडल्यानंतर मधुकर राजे अर्दड अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. जर महायुतीने संधी दिली तर त्याचा विचार करेल असं देखील अर्दड म्हणाले आहेत. घनसावंगी विधानसभा मतदारसंघ मूलभूत विकासापासून वंचित आहे. मतदारसंघात विविध समस्यांनी जनता त्रस्त असून प्रस्थापित लोकप्रतिनिधी विरोधात लोकांमध्ये असंतोष आहे असं सांगत घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा आगामी काळात विकास करण्यासाठी मी निवडणूक लढवणार असल्याचं अर्दड यांनी म्हटलं आहे.
जबाब दिला.
त्यांच्या माग त्यांच्या मागण्या जर बंद करा, त्यांच्या मागण्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर त्याची तपासणी चालू आहे. आता शासनाने वेगवेगळे जे काही नियम आहे किंवा वेगवेगळ्या कायद्याच्या चौकटी आहेत त्या, जसं की आता सगळ्या सोयऱ्याची मागणी आहे ज्यावरती काही लाख ऑब्जेक्शन्स वगैरे आलेले आहेत, त्याची तपासणी पूर्ण होऊन त्याच्यावर निर्णय घेतल्याशिवाय आपण त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही असं मला वाटतं.
नाही नाही उमेदवार म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही उतरताय, आता तुम्ही अधिकारी राहिलेले नाही आहात, आता राजकीय पायंडा तुम्ही पाडून राहिलात.
तुम्ही प्रशासकीय उत्तर देताय.
तुमच्या राजकारणाला या त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या राजकारणाची सुरुवात करत असताना मनोज जरांगे यांच्या मागणीला तुमचं समर्थन असणार आहे का, ते तुम्ही पुढे घेऊन जाणार आहात का?
मराठ्यांना ओबीसीतून जे आरक्षण द्यायची जी मागणी करतायत त्याला सम तुमचं समर्थन आहे का?
ओबीसीतून आरक्षणाच्या अनुषंगाने राज्य शासन त्या त्यांचा निर्णय करेल, परंतु ॲज ए व्यक्ती म्हणून मी जे काय बघितलेलं आहे की अठराशे ऐंशीपासून जे रेकॉर्ड बघितलं त्या रेकॉर्डमध्ये या भागातील बहुतांशी गावोगावी राहणाऱ्या, ज्याला आपण आज मराठा म्हणतो, त्या सगळ्या नोंदी मराठा कुणबी, कुणबी मराठा अशा प्रकारच्या आहेत. त्यामुळे मराठा कुणबी, कुणबी मराठा असेल तर हे ओबीसीमध्ये मोडतात आणि म्हणून त्यांना ओबीसीमधनं मराठवाड्याच्या हद्दीपर्यंत त्यांच्या मागणीला माझा सपोर्ट आहे असं मानायला हरकत नाही.
सर, त्यांचा प्रश्न असा होता त्यांचा प्रश्न असा होता की ओबीसी मधूनच.
सामान्य जनतेसाठी त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवून आणण्यासाठी झाला पाहिजे म्हणून मी जाणीवपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. सध्या माजी विभागीय आयुक्त म्हणून या राजकीय कार्याला मी सुरुवात केलेली आहे.
शंभर घनसावंगी विधानसभा मतदारसंघ हा माझा राजकीय कार्यक्षेत्र असेल आणि यामध्ये माझे अनेक अनुभव आहेत. मी जसं की कालही अचानक एका टी व्हीला मला विचारण्यात आल्यानंतर मी बोललो की तुम्ही राजकारणात वगैरे येत आहे आणि त्याबाबत तुम्ही काय करणार आहात वगैरे वगैरे जे काय प्रश्न विचारले गेलेले आहेत त्याचंही उत्तर देताना मी हेच म्हटलं की जेव्हा मी मतदारसंघ सोडला किंवा जेव्हा मी गाव सोडलं आणि आज त्या गावात जात असताना, त्या क्षेत्रात फिरत असताना मला त्या क्षेत्रामध्ये फार काही बदल झालेला पाहायला भेटत नाही. जसे की मी ॲग्रिकल्चरचा पोस्ट ग्रॅज्युएट आहे, मी एन्टॉमॉलॉजिस्ट आहे. मला नेमकं माहीत आहे की कुठल्या जमिनीमधले कुठल्या प्रकारची पिकं घेतली पाहिजेत, कुठले क्रॉपिंग पॅटर्न असले पाहिजेत आणि त्यावर जे कमी क्षेत्रामध्ये जास्तीचं पीक कसं काढलं पाहिजे, कसं उत्पादन मिळवलं पाहिजे आणि त्यानंतर मार्केट लिंक्स कशा डेव्हलप केल्या पाहिजेत, शेतकऱ्यांना त्यांच्या गावी आश्वासित पद्धतीनं एक मार्केटशी त्यांचं नातं कसं जोडता येऊ शकतं की ज्या बाब ज्याबाबत ते नेहमी चिंतित असतात की ज्यामध्ये त्यांची खूप अडचण होते. मागे दोन वर्षामध्ये मी बघितलं की सोयाबीनचे भाव पडल्यामुळे, कापसाचे भाव पडल्यामुळे अनेक वेळा ते पिकं साठवून ठेवून त्याला कीड लागते. त्या
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय शुभारंभ कार्यक्रमाचा थेट प्रसारण सोहळा आणि योजनेत लाभ प्राप्त झालेल्या बहिणींचा सन्मान आणि योजनेत उत्कृष्ट काम केलेल्या अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका आणि अधिकारी यांचा गौरव सोहळा आज जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. बालेवाडी पुणे येथे आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय शुभारंभ कार्यक्रमाचे थेट प्रसारण सोहळा आणि योजनेतील लाभार्थी बहिणींचा सन्मान आणि योजनेत उत्कृष्ट काम केलेल्या अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका आणि अधिकारी यांचा गौरव सोहळा महसूल भवन, जिल्हाधिकारी कार्यालय, जालना येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी पालकमंत्री अतुल सावे, आमदार नारायण कुचे, माजी मंत्री तथा समिती अध्यक्ष अर्जुनराव खोतकर, भास्कर आबा दानवे, समिती सदस्य सिद्धेश्वर शिंदे, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, जिल्हाप्रमुख भाजपा बद्री पठाडे, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह जिल्ह्यातील महिला अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महिलांचा सन्मान करून सत्कार करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय आघाडीच्या वतीने कोलकाता येथील महिला डॉक्टर अत्याचाराच्या प्रकरणात जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख डॉक्टर राजेश राऊत यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर अत्याचार करून हत्या करण्यात आली. या घटनेचा जालन्यात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय आघाडीच्या वतीने निषेध करण्यात आला. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशी देण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदनावर वैद्यकीय आघाडीचे जिल्हा प्रमुख doctor Rajesh Raut, doctor Vishwadeep Huse, doctor Satish Takle, doctor Indrayani Londhe यांच्यासह सदस्य डॉक्टरांची उपस्थिती होती.
जालना तालुक्यातील लोंढेवाडी शिवारात अवैधपणे जुगार खेळणाऱ्यावर तालुका पोलिसांनी कारवाई केली आहे. या ठिकाणी छापा मारत पोलिसांनी तब्बल एक लाख शहाऐंशी हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जालना तालुक्यातील लोंढेवाडी शिवारात अवैधपणे जुगार खेळणाऱ्या विरोधात तालुका पोलिसांनी कारवाई केली आहे. या ठिकाणी छापा मारत पोलिसांनी तब्बल एक लाख शहाऐंशी हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे, चंद्रकांत माळी, विलास आटोळे, हरीश वाघमारे, लक्ष्मण शिंदे यांच्यासह पथकातील पोलिसांनी केली आहे. जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे टक्केवारी घेऊन कामे देतात असा आरोप करत अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा वंदना खांडेभराड यांनी आज थेट पालकमंत्री अतुल सावे यांना शिवीगाळ केल्याचा धक्कादायक प्रकार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात घडला आहे. विशेष म्हणजे पोलीस उपअधीक्षक अनंत कुलकर्णी आणि तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्यासमोर ही शिवीगाळ करण्यात आली आहे.
आज राष्ट्रवादी महिला असून तुम्ही मला एवढा त्रास देता, आम जनता महिलांना किती त्रास होतो याचा. जेव्हा पालकमंत्री आपल्या जीवावर झाला, हा स्वतः नाहीये, मग महिलांना रिस्पॉन्स देत नाही हो.
जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे हे लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभ कार्यक्रमासाठी जालन्यात येत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा वंदना खांडेभराड यांनी थेट पालकमंत्री अतुल सावे यांना शिवीगाळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे पोलीस उप अधीक्षक अनंत कुलकर्णी आणि तालुका जालना पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्यासमोर ही शिवीगाळ करण्यात आली आहे. अतुल सावे हे टक्केवारी घेतल्याशिवाय कामे देत नाही असा आरोप देखील यावेळी करण्यात आलाय. अतुल सावे हे दहा टक्के घेतल्याशिवाय कामे देत नाही, महायुती असून देखील आम्हाला कामे मिळत नाही, सावे कधीच जालन्यात भेट देखील देत नाही असा आरोप अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा वंदना खांडेभराड यांनी केला आहे.
अतुल साहेबांसोबत माझी मागणी डी पी सी स्टेशन मी त्यांना कामं मागते आहे, तर ते कामं देत नाही आणि कामं दिले तर त्यांचे म्हणणे टक्केवारी देत असन दहा किंवा पंधरा टक्क्यांनी, तर ते कामं द्यायला तयार आहे. आज आम्ही सत्तेत असून अजितदादाच्या गटातल्या महिला असून पण तो आज आम्हाला टक्केवारी मागतोय. हं? तर आम जनतेचं साहेब कसं होणार? हं? आणि मी याची चौकशी करण्यात यावी. ह्यो बारा टक्के पंधरा टक्क्यांनी पैसे मागतोय.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN News जालना. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.